नमस्कार. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा sqaaf मधील दुसऱ्या व्हिडिओमध्ये सर्वांना माझा नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मानक क्रमांक 45 ते 74 हे क्षेत्र 2मध्ये येणारी मानकं आणि त्यासाठी आवश्यक असणारे पुरावे यांचं सविस्तर विश्लेषण पाहणार आहोत. क्षेत्र 2 आहे पायाभूत सुविधा. यामध्ये मानक क्रमांक 45 ते 74 यासंबंधीचे सविस्तर पुरावे दिलेले आहेत. मानक 2.1.1 यामध्ये वर्गखोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्या यांचा समावेश आहे. मानक क्रमांक 45चे पुरावे आहेत. स्तर 1साठीचा पुरावा सर्व वर्गाच्या विद्यार्थी हजेरी, त्यांचे फोटो काढून PDF बनवायचे. स्तर 2साठीचा पुरावा आहे शालेय परिसरात सहशालेय उपक्रम घेतानाचा फोटो. वेगवेगळे सहशालेय उपक्रम आपण घेतो, त्याचे काही फोटो घेऊन त्याची PDF बनवायची आहे. यामध्ये किती फोटो घ्यावेत यासाठी कोणतीही मर्यादा दिली नाही. तुम्ही एक फोटो किंवा एकपेक्षा जास्त फोटोसुद्धा घेऊ शकता. स्तर 3साठीचा पुरावा आहे वर्गखोल्या व विद्यार्थी संख्येनुसार इतर सुविधा असणारे फोटो आणि साहित्याची यादी, म्हणजे वर्गातील बेंच असतील, फळा, संगणक किंवा इतर साहित्य. स्तर 4साठीचा पुरावा आहे मालमत्ता रजिस्टरचे फोटो PDF. आपल्या शाळेचे मालमत्ता रजिस्टर यामध्ये सध्याचे काही फोटो काढून त्याची PDF बनवायची आहे. मानक क्रमांक 2.1.2 शाळेत मुले, मुली, ट्रान्सजेंडर आणि CWSN यांच्यासाठी पुरेशा प्रमाणात स्वतंत्र स्वच्छतागृहे उपलब्ध आहेत. स्वच्छतागृहांसाठी मुबलक पाणी असून सर्व स्वच्छतागृहे वापरण्यास योग्य आहे. मानक क्रमांक 46 पहिल्या स्तरासाठी पुरावा आहे शौचालय, हात धुण्याची सोय, हँडवॉश स्टेशन यांचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे स्वच्छतागृहामधील स्वच्छतेची, पिण्याच्या पाण्याचे फोटो, स्वच्छतागृहाची स्वच्छता ठेवण्याबाबत विद्यार्थी दक्ष असण्याचा पुरावा. स्तर 3साठीचा पुरावा आहे स्वच्छतागृह स्वच्छ करताना किंवा दुरुस्त करताना त्याचे फोटो, त्याचे देखभाल दुरुस्ती रजिस्टरमधील फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे शाळेकडे सर्व स्वच्छतागृह सुविधा असतील त्याचे फोटो, स्वच्छता दूत यांचे फोटो, स्वच्छता दूतांमार्फत जागृती केली जाते याचे रजिस्टर, पालक भेट रजिस्टर यासंबंधीचे सर्व फोटो. मानक 2.1.3 शाळेत ग्रंथालय सुविधा आहे, नसेल तर समाज सहभाग आणि इतर संस्थांकडील ग्रंथालय, शेजारील ग्रंथालयाचा वापर करतात.
यामध्ये मानक क्रमांक 47मधील स्तर 1साठीचा पुरावा आहे ग्रंथालयातील पुस्तक देवाणघेवाण रजिस्टर, त्याचे फोटो काढून PDF बनवावी. स्तर 2साठीचा पुरावा आहे ग्रंथालयामधील सर्व जात धर्म बाबींचा उल्लेख असणाऱ्या पुस्तकांचे फोटो, शाळेमध्ये येणाऱ्या मासिकांचा, साप्ताहिकांचा फोटो. स्तर 3साठीचा पुरावा आहे पुस्तक रजिस्टरचा फोटो, वाचक रजिस्टरमधील शिक्षकांच्या नावाचा नोंदीचा फोटो, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी जर ऑडिओ बुक, ब्रेल बुक असतील तर त्याचे फोटो. स्तर 4चा पुरावा आहे शाळेतील इंटरनेट सुविधांचा फोटो, विद्यार्थी ई पुस्तक वाचताना किंवा शिक्षक ई पुस्तक वाचतानाचा फोटो. मानक 2.1.4 भाषा, गणित, विज्ञान विषयांसाठी अद्ययावत व सुसज्ज प्रयोगशाळा आहे. मानक 48मधील पुरावे आहेत. स्तर 1साठीचा पुरावा विज्ञान पेटी, गणित पेटी, भाषा पेटी यांचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा प्रयोगशाळेतील विद्यार्थी उपस्थिती फोटो, प्रयोगांची यादी, साहित्य यादी, प्रयोग नोंद रजिस्टर या सर्वांचे फोटो काढून PDF बनवावी. स्तर 3साठी पुरावा प्रयोगशाळा माहितीपत्रकाचा फोटो म्हणजे लॅब मॅन्युअलचा फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे प्रयोगशाळेतील सुरक्षितता दर्शवणाऱ्या फलकांचे फोटो, विद्यार्थी प्रयोग करतानाचे फोटो, प्रयोगवह्या किंवा विद्यार्थी शिक्षक यांचे प्रयोगशाळेसंदर्भातील अभिप्राय. मानक 2.1.5 शाळा आणि शालेय व्यवस्थापन यांना सहाय्यभूत होण्यासाठी संगणक व तत्संबंधीच्या सुविधांचा वापर केला जातो. मानक 49साठीचे पुरावे आहेत. स्तर 1साठी पुरावा शाळेचे वेळापत्रक व उपलब्ध संगणकाची संख्या. स्तर 2साठीचा पुरावा विद्यार्थी व शिक्षक ICTचा वापर करतात याच्या शालेय नोंदी, वेळापत्रक व शाळेत इंटरनेट असल्याचा फोटो. स्तर 3साठीचा पुरावा आहे अध्यापनात वापर केलेल्या साहित्याचे फोटो, व्हिडिओ लिंक तसेच विविध शैक्षणिक फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे शाळेची एखादी वेबसाईट किंवा पालकांशी संपर्क व्यवस्था या सर्वांचा अहवाल आणि फोटो. मानक 2.1.6 कला, शिल्पकला, नृत्य, नाट्य, विविध मंडळे, क्लब यासाठी शाळेत पुरेशी जागा किंवा खोल्या आहेत. मानक क्रमांक 50साठी स्तर 1चा पुरावा आहे शाळेत घेतलेल्या कला, नृत्य, नाट्य यांचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे शाळेतील वर्गखोल्यांमध्ये घेतलेले बैठे खेळ, रांगोळी, नाटक किंवा विविध कलागुणदर्शन कार्यक्रम यांचे फोटो. स्तर 3साठीचा पुरावा आहे शाळेतील विविध क्लबमार्फत घेतल्या जाणाऱ्या स्पर्धांचा अहवाल आणि त्यामध्ये विद्यार्थ्यांनी मिळवलेले प्रमाणपत्र. स्तर 4साठीचा पुरावा आहे शाळेत घेतल्या जाणाऱ्या उपक्रमांचे नियोजन, कृती आराखडा, अहवाल आणि त्याचे फोटो.
मानक 2.2.1 यामध्ये मुख्याध्यापक कार्यालय, कर्मचारी कक्ष आणि प्रशासकीय कार्यालय. मानक क्रमांक 51साठीचे पुरावे आहेत. स्तर 1चा पुरावा मुख्याध्यापक कार्यालयाचा फोटो. स्तर 2साठीचा पुरावा प्रशासकीय कर्मचाऱ्यांसाठी किंवा इतर कर्मचाऱ्यांसाठी उपलब्ध जागेचा फोटो. स्तर 3साठीचा पुरावा आहे शिक्षक किंवा कर्मचाऱ्यांसाठी असणारी एखादी खोली म्हणजे स्टाफ रूम असेल तर त्याचा फोटो. आणि स्तर 4साठीचा पुरावा आहे मुख्याध्यापक कक्षामध्ये लावलेल्या माहितीचा फोटो, ज्यामध्ये काही समित्या असतील, फलक सजवलेला असेल किंवा मुख्याध्यापक कक्ष वेगवेगळ्या साधनांनी सजवलेला असेल तर त्याचा फोटो. मानक 2.3.1 आरोग्यसेवा आणि व्यवस्थापन. यामध्ये विद्यार्थ्यांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यासंबंधी शाळेला जाणीव असून आरोग्यसेवा व व्यवस्थापन सुविधा उपलब्ध आहेत. मानक क्रमांक 52साठीचे पुरावे आहेत. स्तर 1चा पुरावा प्रथमोपचार पेटीचा फोटो, वैद्यकीय अधिकाऱ्यांचा मोबाईल नंबर डिस्प्ले केलेला फोटो आणि तंबाखूमुक्त शाळा फलक लावलेला फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे विद्यार्थ्यांची आरोग्यपत्रके, शेराबुक, लसीकरणाची यादी यांची PDF, तसेच तंबाखूमुक्त परिसर असलेले घोषणापत्र. स्तर 3साठीचा पुरावा आहे विद्यार्थी आरोग्य तपासणी होताना त्याचे फोटो, विद्यार्थ्यांकडे जर आभा कार्ड असेल तर त्याचे फोटो, समुपदेशन अहवाल आणि तंबाखूमुक्त शाळा असल्याचे प्रमाणपत्र. स्तर 4साठीचा पुरावा आहे sanitary pad vending machine photo. जरी आपण ठराविक स्तराचे फोटो अपलोड केले तरी त्या आधीच्या स्तरांचे फोटो आपल्या शाळेच्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन याच्यामध्ये सेव्ह असणे आवश्यक आहे. मानक 2.4.1 पाणी, स्वच्छता सुविधा आणि कचरा व्यवस्थापन. शाळा स्वच्छता आणि स्वच्छतेविषयी जाणीवजागृतीस चालना देते. मानक क्रमांक 53साठीचे पुरावे. स्तर 1साठी पुरावा आहे स्वच्छ शालेय परिसराचा फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे स्वच्छतेसाठी आवश्यक असणाऱ्या साहित्याचा फोटो, म्हणजे झाडू असेल, डस्टबिन, सफाईसाठी लागणारे असे ॲसिड, डेटॉल अशी साधने असतील तर त्यांचा फोटो घ्यायचा आहे. स्तर 3साठीचा पुरावा पुरुष आणि महिला स्वच्छतागृहाचे स्वतंत्र बोर्ड लावलेले असले पाहिजेत. स्वच्छता तपासणीचा अहवाल त्याची PDF बनवायची आहे. स्तर 4साठीचा पुरावा सॅनिटरी डिस्पेन्सरचे फोटो, स्वच्छतेचे प्रमाणपत्र आणि शेरेबुक असतील तर त्याच्याबद्दल स्वच्छतेच्या काही नोंदी असतील तर त्या नोंदी. मानक 2.4.2 शाळेत पिण्याचे सुरक्षित पाणी व पुरेशा स्वच्छतेच्या सुविधा उपलब्ध आहेत. म्हणजेच मानक क्रमांक 54साठीचे पुरावे आहेत. स्तर 1चा पुरावा, शाळेतील पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणचा फोटो, ज्या ठिकाणी विद्यार्थी पाणी पितात अशा ठिकाणी विद्यार्थ्यांबरोबर फिल्टरचाही फोटो काढायचा. स्तर 2साठीचा पुरावा, शाळेतील स्वच्छतेसाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याच्या ठिकाणचा फोटो, म्हणजे पाण्याची जी मोठी टाकी असेल जिथून पाणी सगळीकडे पाठवलं जातं तर त्याचा फोटो. स्तर 3चा पुरावा, पाण्याच्या फिल्टरचा फोटो, जंतुनाशक औषधे निर्जंतुक करण्यासाठी जर एखादा औषध वापरलं असेल किंवा काही गोळ्या वापरल्या असतील तर त्या वापरतानाचा फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे पाणी गुणवत्ता तपासणीचा अहवाल, स्वच्छता किंवा कचरा तपासणी करण्यासाठी एखादी समिती आली असेल तर त्या समितीचा अहवाल. मानक 2.5.1 शालेय फर्निचर. शाळेमध्ये पुरेसे सुरक्षित, आरामदायक, वयोमानानुसार आणि आकर्षक रचना केलेले फर्निचर आहे. मानक क्रमांक 55साठीचे पुरावे आहेत. स्तर 1चा पुरावा, वर्गातील बेंच, खुर्च्या यांचे शालेय. स्तर 1साठीचा पुरावा, वर्गातील बेंच, खुर्च्या यांचे फोटो, शालेय साहित्य रजिस्टरमधील फोटो. स्तर 2साठीचा पुरावा, शाळेतील सर्व फर्निचरचा फोटो, रजिस्टरमधील फोटो, लेखी अहवाल. स्तर 3साठीचा पुरावा, सहशालेय उपक्रमाच्या वेळी मांडलेल्या टेबल, खुर्च्या, फर्निचर यांचा फोटो आणि ते साहित्य इतर वेळी कुठे ठेवलेलं असतं त्या साहित्याचा फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे खराब साहित्य दुरुस्त केल्याचा अहवाल, फर्निचरचा आढावा किंवा दिव्यांग विद्यार्थी काही साहित्य वापरत असतील तर त्याचे फोटो. मानक 2.6.1 सुरक्षा तरतुदी आणि आपत्ती व्यवस्थापन. शाळेमध्ये प्रकाश आणि वायुवीजन व्यवस्था आहे. मानक क्रमांक 56मध्ये स्तर 1चा पुरावा आहे वर्गखोल्यांचे फोटो, शाळेतील उपकरणे चालू असतानाचे फोटो. स्तर 2चा पुरावा आहे खोलीची प्रकाश व्यवस्था आणि खिडक्या यांचे फोटो, विजेची उपकरणे हाताळण्यासंबंधीच्या प्रशिक्षणाची नोंद, उदाहरणार्थ प्रोजेक्टर किंवा CCTV camera असतील तर ते हाताळण्यासंबंधीचे प्रशिक्षण झाले असतील त्याच्या नोंदी. स्तर 3साठीचा पुरावा आहे रंगवलेल्या खोल्या किंवा सजवलेल्या भिंतींचे फोटो, खोलीमध्ये दिवे आणि पंखे चालू आहेत तर त्याचे फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे संपूर्ण शाळेचा फोटो आणि स्तर 1, 2, 3मधील सर्व पुराव्यांमधील फोटो एकत्रित PDF करून स्तर 4मध्ये भरावे.
मानक 2.6.2 शाळेत अग्निसुरक्षा उपाययोजना केल्या आहेत. मानक क्रमांक 57 मधील पुरावे आहेत. स्तर 1 साठीचा पुरावा आहे, शाळेमध्ये जर अग्निशामक यंत्र असेल तर त्याचा फोटो. स्तर 2 साठीचा पुरावा आहे, अग्निशामक यंत्र वापरण्याचे प्रशिक्षण दिले असेल तर त्याचे प्रमाणपत्र किंवा त्याचा अहवाल. स्तर 3 साठीचा पुरावा आहे, शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचारी यांना अग्निशामक यंत्र वापरण्याचे प्रशिक्षण दिल्याचे प्रमाणपत्र, शाळा सुरक्षा प्रमाणपत्र. स्तर 4 साठीचा पुरावा आहे, अग्निशामक यंत्राचे पडताळणी केल्याचे पुरावे, प्रशिक्षण दिल्याचे पुरावे किंवा आपत्ती व्यवस्थापन याचे प्रशिक्षण झाल्याचे फोटो, अहवाल. मानक 2.6.3 आपत्ती व्यवस्थापनासाठी प्रभावी उपाययोजना केल्या आहेत. शाळेची स्वतःची आपत्कालीन सज्जता योजना आहे व ती प्रत्येक वर्गात ठळकपणे प्रदर्शित केली आहे. मानक क्रमांक 58 मधील पुरावे आहेत. स्तर 1 साठी पुरावा आपत्ती व्यवस्थापनाचा कृती आराखडा अहवाल असेल तर त्याची PDF. स्तर 2 साठीचा पुरावा शाळेचे सुरक्षा प्रमाणपत्र किंवा सुरक्षा संबंधित काही छायाचित्र, फोटो असतील तर. स्तर 3 साठीचा पुरावा वर्षातून 2 वेळा आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक प्रशिक्षणाचे पुरावे आवश्यक आहेत. आणि स्तर 4 साठीचा पुरावा आपत्ती व्यवस्थापनासंबंधी केलेल्या उपक्रमांची नोंद, छायाचित्र, व्हिडिओ आणि त्याचे फोटो. मानक 2.7.1 पर्यावरणपूरक शाळा. शाळा पर्यावरण पद्धतीचे पालन करते. शिक्षक, विद्यार्थी, पालक, समाज यांच्यासाठी पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी कार्यशाळा, उपक्रम आयोजित करते. शाळा हवामान बदल, सेंद्रिय जीवनशैलीचा समावेश करण्यासाठी एकत्र येऊन जागरूकता निर्माण करते. मानक क्रमांक 59 यासाठीचे पुरावे आहेत. स्तर 1 साठीचा पुरावा ओला कचरा आणि सुक्या कचऱ्यासाठी वेगवेगळ्या रंगाचे डबे वापरले जातात, त्याचे फोटो. स्तर 2 साठीचा पुरावा शाळेच्या परिसरातील झाडांचे फोटो किंवा बागेचा फोटो किंवा जर शाळेमध्ये कंपोस्ट खत तयार केलं जात असेल तर त्याचा फोटो. स्तर 3 साठीचा पुरावा आहे शाळेने राबवलेले पर्यावरण संवर्धन संबंधीचे उपक्रम, त्याचे फोटो किंवा त्याचा अहवाल. स्तर 4 साठीचा पुरावा आहे शाळेमध्ये जर इको क्लब स्थापन केला असेल तर त्या इको क्लबमार्फत केलेल्या उपक्रमांचे अहवाल आणि त्यांचे फोटो. मानक क्रमांक 2.7.2 शाळा ऊर्जा बचतीसाठी LED प्रकाश, सौर ऊर्जेचा वापर आणि टाकाऊ वस्तूंचे व्यवस्थापन, पुनर्वापर, जलपुनर्भरण आणि प्लास्टिक मुक्तीसाठी विविध उपक्रमांचे आयोजन करते, म्हणजे मानक क्रमांक 60.
स्तर 1साठीचा पुरावा आहे LEDवर चालणारे बल्बचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे शाळेमध्ये जर ऊर्जा, पाणी किंवा कचऱ्याचं व्यवस्थापन केलं असेल तर त्यासंबंधीच्या उपक्रमाचे फोटो किंवा अहवाल. स्तर 3साठीचा पुरावा आहे शाळा समाज सहभागातून ऊर्जा, पाणी किंवा बचत यासंबंधी जनजागृती करत असेल तर त्याचे फोटो किंवा त्याचे अहवाल. स्तर 4साठीचा पुरावा आहे शाळेमध्ये जर सौर ऊर्जेचा वापर होत असेल तर सोलर पॅनलचे फोटो किंवा सेंद्रिय शेती, प्लास्टिक मुक्ती, सांडपाणी व्यवस्थापन असे उपक्रम राबवले जात असतील तर त्यासंबंधीचे फोटो आणि त्यांचा अहवाल. मानक क्रमांक 2.7.3. शाळेकडे प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेसाठी स्वतंत्र स्वयंपाकघर असून परसबाग, किचन गार्डनमधील सेंद्रिय नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या भाजीपाल्याचा वापर करतात. म्हणजेच मानक क्रमांक 61. स्तर 1साठीचा पुरावा आहे शाळेमध्ये किंवा शाळेच्या आवारात जर स्वयंपाकघर असेल तर त्याचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे परसबाग फोटो किंवा परसबागेत पिकवलेल्या भाजीपाल्यांचे फोटो. स्तर 3साठीचा पुरावा आहे भाजीपाल्यासाठी जर सेंद्रिय नैसर्गिक पद्धतीचा वापर केला असेल तर त्याचे फोटो किंवा भाजीपाल्यातून मिळणाऱ्या पोषक घटकांची माहिती दिली असेल तर त्याचा अहवाल. स्तर 4साठीचा पुरावा आहे स्वयंपाकघर स्वच्छ हवेशीर असल्याचे फोटो, सेंद्रिय शेतीचे फोटो, परसबागेचे फोटो किंवा जर बागेतील भाजीपाला बाहेर नेऊन विकला जात असेल तर त्या ठिकाणचे फोटो. मानक क्रमांक 2.8.1. क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा. विद्यार्थ्यांमध्ये बैठे खेळ, मैदानी खेळ, योग, व्यायामाविषयी जाणीव असून यासाठीची आवश्यक उपकरणे शाळेत उपलब्ध आहेत. दिव्यांगासाठी स्वतंत्र सोय आहे. मानक क्रमांक 62. यासाठी स्तर 1चे पुरावे आहेत. शाळेच्या वेळापत्रकामध्ये जर PTचा तास असेल किंवा क्रीडा विषयाचा तास असेल तर त्याचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे क्रीडा साहित्याचे फोटो किंवा क्रीडा रजिस्टराचे फोटो. शाळेच्या मैदानामध्ये जर विद्यार्थी खेळत असतील तर ते फोटो जोडायचे आहेत. स्तर 3साठीचा पुरावा आहे खेळामध्ये विद्यार्थ्यांना मिळालेली क्रीडा प्रमाणपत्रे, शील्ड यांचे फोटो किंवा त्यांचा अहवाल. स्तर 4साठीचा पुरावा आहे विविध खेळांमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शकांना दिलेले निमंत्रणपत्रे असतील किंवा त्याचे वेळापत्रक किंवा या व्यतिरिक्त जिल्हा, राज्य आणि राष्ट्रस्तरावर जर प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी असतील तर त्यांची प्रमाणपत्रे जोडायची आहेत.
मानक क्रमांक 2.9.1 वसतिगृहे, केवळ निवासी शाळा मुले आणि मुलींसाठी. उपक्षेत्र 2.9मधील मानक क्रमांक 2.9.1 ते 2.9.4 म्हणजेच मानक क्रमांक 63 ते 66 निवासी शाळांच्या वसतिगृहासाठी लागू आहेत. तसेच मानक क्रमांक 2.10.1 शाळा उपहारगृह यांच्यासाठी लागू आहे, म्हणजेच मानक क्रमांक 67 इतर शाळांना लागू नाही, म्हणून आपण ही मानके या व्हिडिओमध्ये घेतलेली नाहीत. मानक क्रमांक 2.11.1 ICT पायाभूत सुविधा. शाळेत ICT smart class सुविधा उपलब्ध असून अभ्यासक्रम लोड केलेले टॅब आणि डिजिटल लायब्ररी आहे. मानक क्रमांक 68साठीचे पुरावे आहेत. स्तर 1साठीचा पुरावा ICT lab smart क्लासचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा शाळेत जर डिजिटल लायब्ररी असेल किंवा टॅबलेट असतील तर त्याचे फोटो. स्तर 3साठीचा पुरावा विद्यार्थी व शिक्षक डिजिटल लायब्ररीचा उपयोग करत असतानाचा फोटो किंवा त्या लायब्ररीमध्ये असणारे रजिस्टर. स्तर 4साठीचा पुरावा आहे सर्व विद्यार्थी डिजिटल लायब्ररी वापरतात त्याचे रजिस्टर व स्मार्ट क्लासमधील विद्यार्थी 100% सुविधांचा वापर करत असतील, ICT आणि स्मार्ट क्लासची दुरुस्ती केली असेल तर त्या सर्वांचे रजिस्टर नोंदी. मानक क्रमांक 2.11.2 शाळेकडे अविरत चालणारे आंतरजाल किंवा इंटरनेट सुविधा उपलब्ध आहे. मानक क्रमांक 69साठीचे पुरावे आहेत. स्तर 1साठीचा पुरावा शाळेत इंटरनेट जोडणीचा फोटो किंवा त्याचा अहवाल. स्तर 2साठीचा पुरावा शाळेत वायफाय सुविधा जोडली असेल तर त्याचा फोटो किंवा त्याचा अहवाल. स्तर 3साठीचा पुरावा आहे शाळेकडून किमान 10 Mbps वेगाचे इंटरनेट प्रदान केले जात असेल तर त्याचा पुरावा किंवा त्याचा अहवाल. स्तर 4साठीचा पुरावा आहे इंटरनेट जोडणीचा विद्यार्थी किंवा शिक्षक ऑनलाईन कामासाठी उपयोग करतात त्याचे फोटो किंवा त्याचा अहवाल. मानक क्रमांक 2.12.1 शाळा प्रवेश योग्यता. शाळेने शिक्षकांकडून सर्वेक्षण करून दाखलपात्र सर्व विद्यार्थ्यांची, विशेषतः सामाजिक आर्थिक वंचित घटकातील विद्यार्थ्यांची पटनोंदणी केली आहे. मानक क्रमांक 70मधील पुरावे. स्तर 1साठीचा पुरावा विद्यार्थी पटनोंदणी रजिस्टर, विद्यार्थी हजेरीचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षणात आणण्याचे पटनोंदणी सर्वेक्षण अहवाल. स्तर 3साठीचा पुरावा शाळाबाह्य मुलांना शोधण्यासाठी जर एखादी वेबसाईट, गुगल फॉर्म किंवा नोंदणी अहवाल असेल तर त्याचे फोटो. स्तर 4साठीचा पुरावा शाळाबाह्य विद्यार्थी जर मुख्य प्रवाहात आले तर त्या विद्यार्थ्यांची यादी आणि त्यांची माहिती.
मानक क्रमांक 2.12.2 शाळा सर्व इयत्तांमध्ये 0 गळती दर आणि 100% संक्रमण दर राखते. मानक क्रमांक 71साठीचे पुरावे. स्तर 1साठीचा पुरावा शिक्षकांचे नेमणूक आदेश यामध्ये आपल्याला जोडायचे आहेत. स्तर 2साठीचा पुरावा सर्वे रजिस्टर, पालक भेट रजिस्टर, युडायस प्लसमधील विद्यार्थ्यांचा अहवाल. स्तर 3साठीचा पुरावा आहे शाळेत राबवलेले विविध उपक्रम, त्यांचे अहवाल आणि त्यांचे फोटो. आणि स्तर 4साठीचा पुरावा आहे युडायस प्लसमधील रिपोर्ट आणि शाळेमध्ये केलेले उपक्रम असतील तर त्याचे फोटो. मानक क्रमांक 2.12.3 शाळा सर्व शिक्षण स्तरावरील सर्व विद्यार्थ्यांना शाळेत किंवा जवळच्या शाळेत प्रवेशाची संधी उपलब्ध करून देते. मानक क्रमांक 72साठीचे पुरावे आहेत. स्तर 1साठीचा पुरावा विद्यार्थी पटनोंदणी सर्वे फॉर्म किंवा सरलमधील नोंदणी. स्तर 2साठीचा पुरावा आहे सरलमधील नोंदी, त्याचा अहवाल किंवा दाखले बुक असतील तर त्याचे फोटो. स्तर 3साठीचा पुरावा आहे शाळांनी मिळून राबवलेले उपक्रम आणि त्यांचे फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे विविध व्यावसायिक किंवा कौशल्याधारित किंवा विज्ञान आधारित संस्थांद्वारे विद्यार्थ्यांना जर त्यामध्ये प्रावीण्य मिळालं असेल तर त्याची नोंद आणि त्याचे फोटो. मानक क्रमांक 2.12.4 माध्यमिक शिक्षण पूर्ण करून पुढील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षी वाढते. मानक क्रमांक 73मधील पुरावे आहेत. स्तर 1साठीचा पुरावा अभियोग्यता कल चाचणी घेतली असेल तर त्याचे रेकॉर्ड किंवा त्याची ऑनलाईन लिंक. स्तर 2चा पुरावा आहे करिअर मार्गदर्शन संदर्भात आयोजित केलेली शिबिरे आणि त्यांचे फोटो. स्तर 3साठीचा पुरावा माजी विद्यार्थ्यांनी केलेले करिअर मार्गदर्शन असेल किंवा समाजातील यशस्वी व्यक्तींनी केलेले मार्गदर्शन, संमेलन किंवा शिबिर यांच्या कार्यक्रम पत्रिका आणि त्यांचे अहवाल. स्तर 4साठीचा पुरावा आहे करिअर समुपदेशन करतानाचे फोटो, समुपदेशन करताना पालक उपस्थित असताना त्याचे फोटो आपल्याला जोडायचे आहेत. मानक 2.12.5 शाळेने माजी विद्यार्थी संघाची स्थापना करून त्यांचा शालेय विकासात उपयोग करून घेतला आहे. मानक क्रमांक 74साठीचे पुरावे आहेत. स्तर 1चा पुरावा माजी विद्यार्थ्यांची नोंद केलेले रजिस्टरचे फोटो. स्तर 2साठीचा पुरावा आहे शाळेचे सहशालेय उपक्रम रजिस्टर किंवा नियोजन रजिस्टर आणि त्याचे फोटो. स्तर 3साठीचा पुरावा आहे माजी विद्यार्थ्यांनी जर विविध उपक्रमांमध्ये मार्गदर्शन केलं असेल तर त्याचा अहवाल किंवा माजी विद्यार्थ्यांनी एखादा मेळावा आयोजित केला असेल तर त्याचे फोटो. स्तर 4साठीचा पुरावा आहे माजी विद्यार्थ्यांचा शालेय उपक्रमामधील सहभाग, मग तो आर्थिक असेल किंवा शैक्षणिक असेल, त्याबाबतचा अहवाल आणि त्याचे फोटो. म्हणजेच क्षेत्र 2 पायाभूत सुविधामध्ये मानक क्रमांक 45 ते मानक क्रमांक 74 पर्यंतचे पुरावे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिले. यानंतरचे पुरावे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. तेव्हा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.